नमस्कार मंडळी, मी स्वाती ठोकळे, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी बनवणार आहे बेसन लाडू. चला तर मग बघू रेसिपी. चला
चला.
तर मी तुम्हाला सांगते काय काय मी साहित्य घेतलंय. आणि मी अर्धा किलो बेसन घेतलंय आणि ही डाळ मी घरातच भाजली छान आणि घरघंटीवरून दळून आणली. आणि बघा अशी खरखरीत दळून आणायची. आपण त्यांना सांगितलं ना लाडूसाठी पाहिजे, मग त्या पद्धतीने ते दळून देतात. तर बघा अशी खरखर लागली पाहिजे आपल्या हाताला.
हो.
तर हे मी बेसन घेतलंय, पीठ घेतलंय अर्धा किलो आणि साखर घेतली 400 ग्रॅम, तूप घेतलंय, साजूक तूप आहे, साजूक तूप घेतलंय 150 ग्रॅम आणि मनुके लाडूला लावायला आणि वेलची.
चला मग,
चला मग आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर बेसन भाजून घ्यायचं आहे.
चला सुरुवात करूया.
हा,
तर चला मग.
तर चला आता आपण बेसन भाजून घेऊया. आणि बेसन भाजायला ना आपण थोडंसं तूप टाकूया आणि आपण सगळं तूप एकदाच नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं आणि बेसन भाजून घ्यायचं. आणि बेसन भाजायला खूप वेळ लागतो, कमी गॅस करून छान बेसन भाजून घ्यायचं.
हो, घाई करायची नाही.
हा, अजिबात घाई करायची नाही बेसन भाजायला. तर अर्धा किलो आहे ना, तर माझं 2 बॅच होतील.
वाजवू नकोस.
थोडं थोडंच भाजून घ्यायचं. 2 बॅच मध्ये मी हे भाजून घेते. तुमच्याकडे मोठी कढई असेल तर तुम्ही एकदाच भाजून घ्या. आता माझ्याकडे आहे छोटी कढई आणि ही कढई एवढी छान आहे ना, सगळं फराळ मी ह्याच कढईमध्ये बनवते, तळते.
हो, आम्हाला एक कमेंट आली होती की बदला आता लय जुनी झालेली आहे, पण आम्ही ना का बदलू सांगा, कारण की एवढी चांगली कढई आहे नाही. किती वर्ष वापरते मम्मी सांगतो.
मला आठवतंय मी ज्या लग्न करून आली ना या घरात, तेव्हापासून ही कढई मी पाहते या घरात. कारण की ही कढई माझ्या सासूबाईंनी घेतली असेल, म्हणजे मी त्यांना आत्या बोलते, त्यांनी घेतली असेल.
हो,
तर एवढी चांगली कढई आहे ना, तर मी का वापरणार नाही, कारण की माझ्या सासूबाईंनी घेतलेली आहे ना.
आणि इतकी चांगली आहे त्यामध्ये ना, परफेक्ट बनतं सगळं,
इतकी चांगली आहे ना, हो परफेक्ट बनतं चांगलं. आणि ही कढई ना जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत ही कढई किचनमध्ये राहणार आणि मी ह्याच्यातच बनवणार. एवढी छान चव लागते ना त्याच्यातलं, काही पण बनवा तुम्ही, दिवाळीचं फराळ, भाजी खूप छान बनते.
कारण की ना ते वेल सीझन झालेलं आहे आता प्रॉपर.
हा, एकदम जुनी. आता माझ्या लग्नाला चांगलं 25-26 वर्ष झाले.
हो,
मी लग्न करून आल्यापासून ही कढई बघते मी किचनमध्ये आहे. आम्ही ह्याच्यातच जेवण बनवतो सर्व. दिवाळीचं तर मी ह्याच्यामध्येच बनवतो. ते म्हणतात ना जुनं ती सोनं, ते खरं आहे. आणि माझ्या सासूबाईंचं ह्याच्यामध्ये प्रेम आहे, आशीर्वाद आहे, सगळंच आहे, परफेक्ट आहे.
मग हे परफेक्ट आहे. तर एकदम प्रॉपरली ना करून घ्यायचं ना मम्मी ह्याला.
हा हो, प्रॉपर भाजून घ्यायचं.
तरी पण किती वेळ लागेल तुला हे भाजायला?
जवळपास मला हे ना 40 ते अर्धा तास तर लागेल भाजायला, कारण की खूप छान भाजायला लागतं ना.
हो.
आता ह्याच्यामध्ये गाठी झाल्यात, या गाठी मी फोडून घेते बघा अशा. आणि कमीच गॅस ठेवायचा आहे आपल्याला. तर हे बघा त्या गाठी थोड्या ना झालेल्या नाही, मग गाठी हे ना फोडून घ्यायच्या बघा, चमचा घ्यायचा. आणि बेसन भाजताना ना गाठी होतातच, काही घाबरायचं नाही, चांगलं आपण असं बघा त्याला हलवून घ्यायचं. आणि आता जरी तूप तुम्हाला थोडं कमी वाटत असेल ना तरी ते नंतर जसं जसं भाजल ना आपण तस तसं त्याला ते तेल सुटतं बघा, तूप साजूक तूप सुटतं त्याला.
हो.
आता बघा मी एक चमचा ह्याच्यामध्ये आणखीन तूप टाकते. असंच आपल्याला भाजत भाजत तूप टाकायचं आहे, एकदम सर्व तूप टाकू नका.
काय वास येतोय.
घमघमाट सुटलाय किचन मध्ये सर्व.
हात दुखतोय ना तुमचा पण गाईज.
हो, हात दुखेला. बेसनचा लाडू करायला ना खूप पेशन्स ठेवायला लागतात, खूप हलवायला लागतं.
पण भारी, पण शेवटी जो बनतो ना लाडू टेस्टी,
हा, काय बनतो लाडू.
एक नंबर.
दिवाळीला बेसनचा लाडू खाल्ला नाही तर मग दिवाळी असल्यासारखं वाटतच नाही.
वाटत पण नाही. हो ना.
हे बघा आता आपलं जरा आलंय ऑलमोस्ट भाजत पीठ. आता थोडं थोडं ह्याला बघा सुटायला लागलंय तूप. असं तूप सुटायला लागलं ना म्हणजे समजायचं आपलं बेसन आता छान भाजत आलंय. आता हा छान बॅच आपला छान भाजून झालाय आणि याला तूप देखील सुटायला लागलंय बघा. तुम्ही बघा, हे बघा अशा पद्धतीने असा आपण असं हलवलं ना तर हे बघा बरोबर आपल्या पिठाला आता तूप सुटायला लागलंय. म्हणजे हे झालेलं आहे. आता मी हे काढून घेते आणि दुसरा बॅच पण असाच छान भाजून घेते.
चल चालू केलंय.
तर बघा हा पण बॅच छान भाजलाय. आता आपण काय करूया, हे दोन्ही एकत्रच करूया. जवळपास मला ना किती अर्धा तासाच्या वर लागले, 40 ते 45 मिनिटं लागली मला, आरामात लागतात तेवढी. आता हे दोन्ही पीठ एकत्रच केलंय मी. आता हे दोन्ही छान असे मिक्स करून घेऊया आपण.
ह्याला लय हलवायला लागतं आणि लय त्रास, मेहनत आहे बरं का. बेसनचे लाडू बनवायला ना खूप मेहनत करावी लागते, सतत हलवत राहायला लागतं ह्याला. जोपर्यंत ह्याला तूप सुटत नाही ना तोपर्यंत आपण आता ह्याला असं हलवत राहायचं.
हो ना.
आता मस्तपैकी भाजून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरती थोडा दुधाचा हपका मारायचा आहे बघा, म्हणजे आपलं तूप ना एकदम दाणेदार मस्त बनेल,
काय मस्त यार.
सुटसुटीत बनेल, एकदम दाणेदार बेसनचे लाडू बनतील आपलं.
मस्त.
तर बघा आता आपण ह्याच्यामध्ये साखर मिक्स करूया आणि वेलची पावडर. आणि किती मस्त भाजलंय बघा, आणि त्याला तूप पण सुटलंय, छान तूप सुटलंय ना.
हो.
जास्त पण तूप नाही टाकायचं, नाही तर लाडू ते एकदम असं हे होतात, गोलाकार बनत नाही, बसतात खाली लाडू मग.
हो, दबून जात.
आता मी त्याच्यात लागल अशी बघा वेलची पावडर टाकते. उलतन कुठे गेलं ग? उलतन पण होतं की. आता ही छान हलवून घेते मी, म्हणजे वेलची मिक्स करून घेते सगळी याच्यात. वा काय मस्त झालेत लाडू, सुगंध किती सुटलाय छान. आता आपण सगळी साखर नाही टाकायची, आपण घेतली 400 ग्रॅम, पण लागल अशी टाकायची.
हो.
आपण मिक्स करूया. ताटच बारकं पडतंय, हलवताच येत नाही. परत घेऊ का ग? का राहू दे आता,
घे ना परत घे आता.
नाही तर राहू दे. मी ह्याच्यात काढून घेते, मला हलवताच येई नाही हातच, हा म्हणजे प्रॉपर हलवता येईल ना.
हो, थोडं मोठा असलं ना की प्रॉपर हलवता येतं ना.
मी आता हातानेच हे करते ह्याला. जर तुम्हाला असं वाटत असेल ना की तूप कमी पडलंय तर तुम्ही वरतून पण थोडं गरम करून टाकू शकता, पण मला वाटत नाही की जास्त झालंय तूप, परफेक्ट झालंय.
हलव पटपट चल.
छोटे छोटेच बास. लाडू किती आता भारी बनले.
तर बघा, आपले बेसन लाडू बनवून तयार झालेले आहेत आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की रेसिपी बनवा आणि कमेंटमध्ये मला सांगा. चला बाय.
बाय. असंच भेटत राहूया पुढच्या रेसिपीमध्ये. चला.
चला.